नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण जे इडली बनवतो ना, तिच्यापासूनच मी मसाला इडली कशी बनवायची आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवते. रेग्युलर इडली तर तुम्ही नेहमीच खाता, पण मी ही रवा इडली बनवलेली आहे आणि तिच्यापासून मी मसाला इडली कशी बनवायची, चला तर मग मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रवा इडली बनवण्यासाठी साहित्य, दोन वाटी रवा घेतला मी, फुल भरलेली नाही, थोडी कमीच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं मीठ व ताक. आता आपण सर्वात आधी काय करणार आहे, हा रवा पूर्ण एका मोठ्या बाउल भांड्यामध्ये घ्यायचा. याच्यामध्ये आपल्या सोळा इडली तयार होतात. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, कमी जास्त बघायचं. ते ते मीठ आहे ना रव्यामध्ये पूर्ण असं एका चमचच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं असं ताक टाकायचं आणि मिक्स करायचं. पूर्ण एकाच वेळेस ताक टाकायचं नाही, असं व्यवस्थित मिक्स करायचं, जसं लागल तसं थोडं थोडं टाकून असं मिक्स करत राहायचं. व्यवस्थित असं आपलं बॅटर मिक्स झालं. आता असं दिसतंय ना आपल्याला, याला एक पाच ते सात मिनटं असंच झाकून ठेवू, पूर्ण असं घट्ट होऊन येईल ते. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघू. त्याच्यामध्ये आपल्याला जी चटणी बनवून घ्यायची आहे ना ती करून घेऊ आपण. आता बटाट्याची चटणी बनवणार आहोत, त्याच्यासाठी साहित्य इथे लसूण घेतला, असं बारीक करून घेतलं आहे मी, दोन हिरवी मिरची, चार पाच कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर, एक कांदा आणि उकडून घेतलेले मी बटाटे. आता आपण सर्व इथे बारीक असं चॉप करून घेऊ. सर्व हे बारीक करून घेतले मी, कांदा कापून घेतला, बटाटा पण तो बारीक करून घेतला. आता आपण त्याला फोडणी देऊ. आधी तेल टाकून घेतलं मी, त्याच्यात थोडी टाकली मोहरी, थोडे अर्धा चमच एवढं जिरे, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, त्याच्यानंतर त्याच्यात टाकून घेऊ कांदा. व्यवस्थित असं थोडं परतून घेऊ आपण. असा असा कलर बदलला आहे आपल्या कांद्याचा. त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं असं हिंग टाकून घेतलं, थोडे हळद पावडर टाकून घेतली, थोडंसं अजून हळदीचा कच्चापणा जाऊ दे. ही चटणी आहे ना, ही समोशाला पण वापरली तरी पण चालेल, पाववड्याला पण ही चटणी अशीच करून पाववडे तयार करायचे. बटाटा टाकून घेतला आपण आता त्याच्यामध्ये, चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण ते. बटाट्याची चटणी इथे तयार झाली. त्याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. पाच मिनटं झाले रवा इडलीचं बॅटर आपलं झाकून ठेवलेलं होतं ते तयार झालं. आता पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडंसं इनो. इनो टाकल्यानंतर त्याच्यावर थोडंसं आपण तसंच नाही फिरवायचं, थोडंसं त्याच्यावरती ताक टाकून घेतलं. असं एका डायरेक्शनमध्ये असं पटपट असं फिरवायचं. थोडं तेल टाकून असं फिरवून घेतलं, तेल लावून घेता घेतलं आहे आपण त्याला. इडलीचं कुकर ठेवलं, त्याच्यात हे पाणी उकळायला लागलं, त्याच्यामध्ये आता लिंबू टाकून घ्यायचं, का की आपलं कुकर हे काळं होत नाही. आता आपण प्लेटांमध्ये इडलीचं बॅटर टाकून घेऊ. इडली पात्रामध्ये आता आपण जे तयार करून घेतलंय ना रव्याचं बॅटर ते टाकून घेऊ आपण. थोडं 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 टाकून घ्यायचं आहे आधी आपल्याला. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची टफिंग, बटाट्याची टफिंग आहे. पुन्हा आपल्याला त्याच्यावरती आपला रवा इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं. याच पद्धतीने मी आता सर्व भांड्यांमध्ये टाकून घेते. सर्व इथे भरून घेतले मी इडलीचं बॅटर. आता अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायचं. याला आपण एक पंधरा मिनिटं असं स्टीम करून घेऊ. इडली आपण जे इडली लावल्यानंतर त्याच्यावर घाम पडतो बघा, तो पडू नये म्हणून आपल्याला त्याच्यासाठी काय करायचे, असा कपडा घ्यायचा, तो आपल्या झाकणावर ठेवून असं उलटा असा वरती करून घ्यायचा, वरती करायचा, पुन्हा हाताने असा दाबून घ्यायचा, म्हणजे आपल्या इडलीला तो टेकणार नाही अशा पद्धतीने. आणि मग असं झाकण असं पॅक ठेवून घ्यायचं, कपडा असाच राहू द्यायचा गोळा करून, आपल्या इडलीवरती घाम पडत नाही कपड्यामुळं. इडली झाली का नाही बघू आपण. हे बघा, थोडा पण कपडा चिटकला नाही त्याला, काही नाही, आणि आपल्या इडलीवर थोडा पण असा घाम पडलेला नाही. आता आपण ती झाली का चेक कसं करायचं, मध्ये नाही करायचं, मध्ये कारण की आपलं बॅटर आहे, असं कडाने चेक करून बघायचं, आपल्या चमच्याला लटकलं नाही म्हणजे आपली इडली इथं तयार झाली. इडली गार झाली आपली, आता काढून घेते आपण. लगेच निघते, तेल लावलेलं असतं ना त्याच्यामुळे तिला काही वेळ लागत नाही निघायला. आणि असं पसरट असा छोटा भात्या घेतलेला आहे मी, आपल्या चम्मचने जर काढायला गेलं ना ती तुटून जाते. इडली इथं बघा एकदम अशी स्पंजी जाळीदार एकदम अशी मऊ झालेली. अशाच पद्धतीने मी आता इथं सर्व इडली काढून घेते. रवा इडली तयार झाली. आता आपल्याला मसाला इडली बनवण्यासाठी एक इडलीचे असे चाकूच्या साहाय्याने असे चार भाग करायचे एका इडलीचे. याच पद्धतीने मी आता सर्व इडलींचे तुकडे करून घेते. असे एकीचे चार भाग करायचे असं. बघा, कढईत मी थोडं तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची थोडीशी मोहरी, त्याच्यात कढीपत्ता, त्याच्यात इडली टाकून घ्यायची. त्याच्यात आता आपल्याला थोडीशी काश्मीरी मिरची टाकून घ्यायची, काश्मीरी लाल मिरची. आपली इथे ही मसाला इडली तयार झाली. त्याच्यामध्ये फक्त थोडं तेल, थोडी अर्धा चमच एवढी मोहरी, कढीपत्ता, थोडी काश्मीरी लाल मिरची. आपली मसाला इडली इथे तयार झाली. तुम्ही अशा पद्धतीने फ्राय करून खाऊन बघा एक वेळेस. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रवा इडली बरोबर जी चटणी बनवलेली आहे ना कोथिंबीर डाळ्यांपासून, ती माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता मी कशा पद्धतीने बनवलेली आहे. खायला खूप चवदार, एकच नंबर लागते. अशा पद्धतीने तुम्ही पण एक वेळेस चटणी रवा इडली बनवा आणि खाऊन बघा.